नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुमचं बुक क्लब आपण शक्ती बुक बघतो आहे. शक्ती बुकच्या ह्या बुक क्लबच्या बुक रीडिंग क्लबमध्ये सर्वांचं स्वागत आहे, सर्वांचं welcome आहे. सो आपण शक्ती बुक बघतो आहे. आपण डेली काही ना काही इम्पॉर्टंट टॉपिक याच्यातले आपण रीड करत असतो, जेणेकरून तुम्हाला त्यातून काहीतरी मोटिवेशन मिळावं हा माझा संकल्प आहे. आणि त्याच्यासाठी मी आपल्या पार्टिसिपेंटसाठी हा बुक क्लब घेऊन आलेलो आहे, हा बुक चॅलेंज क्लब घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्हाला जे काही इथे मोटिवेशन मिळते, जे काही लॉ नॉलेज मिळते ते तुम्हाला एका पेजवर लिहायचं आहे की मी आजच्या या बुक रीडिंगमधून काय शिकलो ते, आणि तुम्हाला धीरे धीरे तुमच्या लाईफमध्ये ते परिवर्तन यायला सुरुवात होणार आहे. सो आजच्या याच्यामध्ये आपण क्लबमध्ये आपला जो टॉपिक आहे, आपले प्रेम व्यक्त करा, हा टॉपिक आपण बघतो आहे प्रेम संबंधी. जेव्हा तुम्ही आर्थिक अडचणी, नातेसंबंध, व्यवसायातील नफा तोटा, आजारपण याबद्दल बोलत असता तेव्हा तुम्ही त्यावर प्रेम करत नसता. काय म्हणतात, जेव्हा तुम्ही आर्थिक अडचणी, नातेसंबंध, व्यवसाय, व्यवसायाचा नफा तोटा किंवा नातेसंबंधामध्ये प्रॉब्लेम किंवा आर्थिक अडचणी हे जेव्हा तुम्ही बोलत असता तेव्हा तुम-, तुम्ही त्या, त्यावर काय करत असता, प्रेम व्यक्त करत नसता. एखाद्या वाईट गोष्टीबद्दल तुम्ही बोलला असता, एखादी व्यक्ती किंवा परिस्थिती जिने तुम्हाला वाईट अनुभव दिला त्याबद्दल तुम्ही बोलता तेव्हा तुम्ही प्रेमाने बोलत नसता. एखाद्या व्यक्ती एखाद्या एखाद्या गोष्टीबद्दल तुम्ही वाईट बोलताय किंवा त्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला काहीतरी वाईट बोललं तर तुम्ही त्याच्या त्याच्याबद्दल जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही प्रेमाने बोलत नसता. तुमच्या वाईट दिवसांबद्दल बोलणे, ओके, तुमच्या वाईट दिवसांबद्दल बोलणे, एखाद्या भेटीसाठी उशिरा पोहोचणे, वाहतुकीत अडकणे किंवा बस चुकणे या साऱ्या तुम्हा तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टी आहेत. उशिरा पोहोचणे, वाहतुकीत अडकणे, ओके, किंवा बस चुकणे ह्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्हाला न आवडणाऱ्या असतात. ओके, ह्या गोष्टी तुम्हाला न आवडणाऱ्या असतात. दररोज अनेक छोट छोट्या गोष्टी घडत असतात. दररोज अनेक छोट छोट्या गोष्टी घडत असतात. तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टीबद्दलच तुम्ही बोलत राहिलात, असेच तुम्ही तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टीबद्दल तुम्ही बोलत राहिलात तर या साऱ्या लहान लहान गोष्टी तुम्हाला त्रास देत राहतील. ओके, मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल देतो. तुमच्यासोबत काहीतरी निगेटिव्ह समजा घडलं, तुम्ही एखाद्या ठिकाणी लवकर जायचं होतं पण लेट पोहोचले, किंवा एखाद्या व्यक्तीने तुमच्यासोबत वाईट केलं, किंवा मग अजून काही असू शकते, किंवा तुम्ही तुमच्या हेल्थबद्दल कुठेतरी निगेटिव्ह बोलले, तुम्हाला काही छोटासा त्रास झाला नसेल पण तुम्ही त्याच्याबद्दल कंटिन्युअस निगेटिव्ह तुम्ही टॉक करत असाल तर ह्या गोष्टी तुम्हाला अजून अजून प्रॉब्लेम क्रिएट करतात. छोट छोट्या ह्या प्रॉब्लेम, छोट छोट्या निगेटिव्ह गोष्टी हे खूप मोठं प्रॉब्लेम क्रिएट करतात. ओके, त्यामुळे नकारात्मक गोष्टी नेहमी आपण सांगतो आहे की नकारात्मक गोष्टीचा टॉक करणं तुम्हाला काय करायचं आहे, कम्प्लिटली बंद करायचं आहे. म्हणून दिवसभर तुम्ही चांगल्या गोष्टी बोलले पाहिजे. जे भेटी चांगल्या झाल्या त्याबद्दल बोलले पाहिजे. जे चांगल्या गोष्टी बोलल्या पाहिजे, ज्या भेटी चांगल्या झाल्या त्याबद्दल बोलले पाहिजे. वेळेत पोहोचणे तुम्हाला कसे आवडते याबद्दल बोला. मी लेटच पोहोचतो हे बोलल्यापेक्षा मी वेळेत पोहोचल्यानंतर मला कसं फील होते, मला कसं वाटते याबद्दल बोला. आरोग्य राहणे कसे चांगले याबद्दल बोला. आरोग्यदायी राहणे कसे चांगले याबद्दल बोला. तुमच्या व्यवसायात नफा कमवणे तुम्हाला कसे आवडते याबद्दल बोला. तोटा बोलण्याबद्दल तुमच्या व्यवसायात तुम्हाला नफा कसा जास्तीत जास्त मिळतो, तुम्हाला नफा मिळतो आहे हे तुम्हाला बोलायचं आहे. दिवसभरात चांगल्या भेटी व चांगली परिस्थिती याबद्दल बोला. दिवसभरात जितक्या काही चांगल्या गोष्टी झाल्या, जितकी काही चांगली परिस्थिती झाली त्याच्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे. जे तुम्हाला आवडते त्याबद्दल तुम्ही बोलले पाहिजे. जे जे तुम्हाला आवडते त्याबद्दल तुम्ही बोलले पाहिजे. कोणत्या गोष्टीवर प्रेम करायला तुम्हाला आवडेल त्याबद्दल तुम्ही बोलले पाहिजे. कोणत्या गोष्टीवर तुम्हाला प्रेम करायला आवडेल त्या गोष्टीबद्दल तुम्ही बोलले पाहिजे. तुम्ही जर सतत नकारात्मक गोष्टी व्यक्त करत राहिलात आणि न आवडणाऱ्या गोष्टीमध्ये गुंतत गेलात तर तुमची अवस्था पिंजऱ्यातील पोपटाप्रमाणे होईल. पिंजऱ्यातील पिंजऱ्यातील जो पोपट असतो त्याची कशी परिस्थिती असते तशी तुमची परिस्थिती होतील. केव्हा जर तुम्ही नकारात्मक गोष्टी व्यक्त करत राहिलात आणि न आवडणाऱ्या गोष्टीत गुंतत राहिलात तुम्ही अडकून पस पडसाल एखाद्या पिंजऱ्यामध्ये, अशी तुमची अवस्था होईल. प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा नकारात्मक गोष्टीबद्दल बोलता तेव्हा तुम्ही या पिंजऱ्याला आणखी एक सडी लावत जाल. जितकं जितकं तुम्ही पिंजऱ्यात तुम्ही निगेटिव्ह बोलून पिंजऱ्यात ऑलरेडी अडकता, पण तुम्ही अजून जर निगेटिव्ह बोलत गेले तर तुम्ही एक एक सडी त्याच्यामध्ये पिंजऱ्यामध्ये लावत जाल, असे लेखकांचं म्हणणं आहे. जितका तुम्ही निगेटिव्ह विचार करणार, निगेटिव्ह टॉक करणार, चुकीचा विचार करणार, तितकं तुम्ही अडकत जाल. आणि हे सर्व केल्यामुळे, या सगळ्या गोष्टी बोलल्यामुळे तुम्ही चांगल्या गोष्टीपासून स्वतःला दूर करा, दूर कराल. आयुष्य उत्कृष्ट उत्कृष्ट चांगलं आयुष्य जगणारी माणसे नेहमीच चांगल्या गोष्टी बोलत असतात. जे माणसं उत्कृष्ट आयुष्य जगतात ते व्यक्ती नेहमीच चांगल्या गोष्टी बोलत असतात. असे करण्याने आयुष्यातील सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टी त्यांना भरभरून प्राप्त होतात. चांगल्या गोष्टी बोलल्याने, चांगलं एकमेकांसोबत परिवर्तन ठेवल्याने, चांगलं रिलेशनशिप ठेवल्याने काय होईल तर हे गोष्टी हे, हे लोक त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टींनी भरभरून जातात.
आकाशात उडणाऱ्या पक्षाप्रमाणे ती मुक्त असतात. असे उत्कृष्ट जगण्यासाठी तुरुंगाप्रमाणे भासणाऱ्या पिंजऱ्याचे बंधन तोडून टाका. प्रेम द्या, तुम्हाला आवडते त्याबद्दल बोलत राहा, मग हे प्रेमच तुम्हाला मुक्तीचा अनुभव देईल. तुम्ही प्रेम द्या, जे गोष्ट आवडते त्याच्याबद्दल बोलत राहा, म्हणजे तुम्हाला ह्या चांगल्या गोष्टीचा चांगला अनुभव होईल. सो सर्वांचं मनापासून धन्यवाद. तुम्ही आज ह्या रीडिंग क्लबला जॉईन झाला आणि तुम्ही प्रॉपर बघितला, तुमचं कमेंट नक्की मला सांगा. Thank you, thank you very much. भेटूया उद्या.